की फेकरी गावामध्ये गेल्या 30-40 वर्षापासून अनेक कुटुंब या ठिकाणी आपलं वास्तव्य करतायत, परंतु गेल्या 4-5 वर्षापासून फेकरी ग्रामपंचायतीचे सरपंच असलेले भिरुड आणि ग्रामसेवक असलेले पाटील हे दोघंही या ठिकाणी या ग्रामस्थांना जे त्या ठिकाणी गेल्या 30-40 वर्षापासून वास्तव्य करतायत त्यांना वारंवार या ठिकाणी नोटीस पाठवून आपण अतिक्रमणधारक आहात, आपली घरं तोडावी लागतील, आपण स्वतःहून 7 दिवसाच्या आत घरं खाली करा अशा पद्धतीच्या नोटिसा पाठवून धमकावत आहेत. सातत्यानं या लोकांना त्रास देत आहेत. जेव्हा की गेल्या 2020 मध्ये भुसावळ शहराचे असलेले विद्यमान आमदार मंत्री संजय सावकारे यांनी स्वतः या सगळ्या ग्रामस्थांना, इथल्या रहिवाशांना नमुना 8 चे उतार्यांचं वाटप जाहीर कार्यक्रमांमध्ये केलेलं आहे. जर नमुना 8 चे उतारे या रहिवाशांना दिलेले आहेत, त्याच नंतर जर ग्रामपंचायत यांना बेकायदेशीररित्या अतिक्रमणधारक आहेत असं या ठिकाणी संबोधित असेल आणि त्या अतिक्रमणाच्या नावाखाली जर यांची घरं उद्ध्वस्त करू पाहत असेल तर वंचित बहुजन आघाडी कुठल्याही परिस्थितीत यांच्या घराच्या विटेला सुद्धा धक्का लागू देणार नाही. ही सर्व गोरगरीब जनता आहे, ही सर्व विविध समाजातून येणारा सर्व मिश्रित बहुजन समाज आहे. इथे मुस्लिम समाज असेल, इथे बौद्ध समाज असेल, आमचे कोळी समाज बांधव इथे आहेत, कुंभार समाज बांधव इथे आहेत, सर्व समाज बांधव या ठिकाणी गुन्ह्या गोविंदांना गेल्या 30-40 वर्षापासून राहत आहेत. आणि जर अतिक्रमणाच्या नावाखाली इथला असणारा सरपंच आणि ग्रामसेवक जर या लोकांची घरं उद्ध्वस्त करत असेल तर वंचित बहुजन आघाडी कदापि हे होऊ देणार नाही. यांना कायमस्वरूपी त्याच ठिकाणी ग्रामपंचायतीने दिलेला नमुना 8 दिल्याप्रमाणे या ठिकाणी कायम करावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
त्याची किती वाट पाहणार?
आले ते ग्राम जबाबदारीने सांगताय, तुमच्या म्हणजे विना सहीनं देऊ शकतो तो, तुमच्या विना सहीने देऊ शकतो का? देऊ शकतो का? तुम्हाला अधिकार आहे की नाही? तुम्हाला नोटीस काढण्याचा अधिकार तुम्हाला एका सरपंचाला आहे, मग दोघांच्या सह्या पाहिजे ना. मग तुमच्या एकट्याच्या सहीने तुम्ही या लोकांना वारंवार अशा नोटीस देता, हे बेकायदेशीर आहे.
नाही, हे आता मी आल्यापासून ही पहिली नोटीस दिली.
हा, मग आता जरी दिल्या तरी हे अधिकार आहे का सरपंचाला एकट्याला नोटीस बजावण्याचे?
चार नोटीस आहे, चार.
आहे का अधिकार आहे का? मग तुम्ही कशा पद्धतीने लोकांना असं बेघर करासाठी हे वारंवार अशा सरपंचाच्या नावाने अतिक्रमण धारकांना नोटीस देता? हा, तुम्ही हे चुकीचं करताय. यांच्या घरालाही तुम्ही धक्का लावायचा नाही, यांचं हे कुठलंच अतिक्रमण आम्ही काढू देणार नाही. बेकायदेशीररित्या 30 ते 40-40 वर्ष झाले या लोकांकडे पाहत मग नाही नाही
आपण यांना चौक भरण्यासाठी त्यांच्याकडून स्टॅम्प घेतलेले सगळ्या लोकांकडून.
लोकांकडे.
तर काय सांगलं, घर तयार करू असं म्हणून खोटं बोलून. तर ते अहो.
नाही.
तुम्ही खोटं बोलले तुम्ही.
ते बाकी नाही.
मग यांना नमुना 8चे उतारे कसे दिले तुम्ही?
खोटं बोलून
हे उतारे कसे दिले नमुना 8चे?
हे गावकऱ्यांच्या हाताने दिले.
मग फसवलं गेलं.
हे उतारे दिले तुम्ही?
2020 आहे.
तुम्ही हे उतारे दिले का 2020
आम्हाला फसवलं गेलं.
हे म्हणजे आधीचे ग्रामसेवक त्यांनी दिले.
मध्ये? पण दिले का उतारे? मग उतारे तुमच्या दप्तरी नोंद असेल ना याची?
आपण वसुली करता नोंद करतो.
मग यांना कसं काय तुम्ही अतिक्रमणधारक म्हणू शकता? तुम्ही उतारे देता आणि अतिक्रमणधारकही म्हणता, कसं शक्य आहे? कसं शक्य आहे?
आणि आम्हाला असं
नाही नाही नाही, ऐकून ऐकून तुम्हाला हे 2020 मध्ये तुमच्याकडे घेतलं असेल, पण आपण या टायमाला काय घेतलं?
स्टॅम्प लिहून घेतला, खोटं बोलून घर
या टायमाला स्टॅम्प काय घेतला की आपल्याकडे अशी जागा
अहो, मला सांगा,
फसवलं.
नाही.
हे अतिक्रमणधारक आहे का? यांचे जर अतिक्रमणधारक आहे, यांच्या घरी जर अतिक्रमणात येतात, तर मग यांना उतारे का दिले?
म्हणून
आणि
का दिले? मग भोगोटा म्हणून दिले ना तुम्ही त्यांना, म्हणजे ते तिथले कायम रहिवासी ना.
हो,
मग आता अतिक्रमण का, त्यांचं अतिक्रमण काढण्याचा घाट का घातलाय तुम्ही?
भोगवटा केला नाही. आपल्याला कलेक्टर साहेबांकडे आपण 27 लोकांची यादी पाठवून देऊ. मग त्याचे घरकुल मंजूर आहेत.
मग बाकीचे लोक जातील कुठे? हा
आम्हाला घर घ्यायचे नाही ना.
एक मिनिट थांबा.
आम्हाला
27 लोकांची जी यादी आपल्याला आलेली मंजूर आहे शासनाकडनं, त्यांना तिच्यातच राहतात, त्या जागेत राहतात, बरोबर.
हा हा
त्या 27 लोकांचा नियमानुसार प्रस्ताव पाठवण्यासाठी आपण
एक बी जे घरात राहतो ते घर
हा
ते कलेक्टर साहेबांकडे म्हणजे नंतर मंजूर होते जागा.
ज्यांना घरकुल आले ना ते काढला.
हा.
मग कलेक्टर साहेबांकडे आपण यादी पाठवतो काही लोकांची आपल्याकडे असं आहे.
दुसऱ्या ठिकाणचे लोकांनी कसं तरी.
गावठाण नाही.
अहो, तर 27 लोक तिथे आहेत की ना, ते 27 लोक बाहेरचे म्हणता ना, बाहेरच्या लोकांना घरकुल दिलेलं
तुम्ही बाहेरचे लोक यांच्या घरात तुटून बाहेरचे लोक होणार आहे का?
चालले का तिकडे तुम्ही? तिकडे चालले का तिकडे?
घरकुल देत नाही.